सर्वांना नमस्कार, जय सेवा, जय आदिवासी, जय भीम. आणि 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी यशवंत अंताराम मलये, मुक्काम पोस्ट कोकणा, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया, हल्ली मुक्काम भागी देवरी इथं राहणार असून मी मागील 35 वर्षे भारत सरकारच्या केंद्रीय उत्पादन शुल्क आणि सेवा कर या विभागातून अधीक्षक या पदावरून 30 जून 2023 रोजी सेवानिवृत्त झालेलो आहोत. या भारत सरकारच्या नोकरीत असताना मी विविध सामाजिक संघटनांमध्ये काम केलेले आहे, जसं राज्य अध्यक्ष All India Adiwasi Employees Federation Nagpur, कार्याध्यक्ष आदिवासी हलबा हलबी समाज कर्मचारी महासंघ Nagpur आणि सध्या गोंदिया जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहो. तसेच सचिव आदिवासी मानव संसाधन आणि सामाजिक विकास संस्था Mumbai, कोषाध्यक्ष संयुक्त आदिवासी उत्सव समिती Mumbai आणि राज्य प्रतिनिधी आरक्षण हक्क कृती समितीचा ठाणे जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून मी काम पाहत आहो. आणि मागील 20 वर्षामध्ये ह्या क्षेत्रामध्ये भारत सरकारच्या नोकरीसोबतच ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहोत. आणि ह्या मागील 20 वर्षामध्ये मी बरेच असे आदिवासींवर अन्याय होणाऱ्या मोर्चांचे आयोजन केलेले आहे. जसे धनगरांचा मोर्चा असेल किंवा आणखी दुसरे काही मोर्चे असतील, त्याच्यामध्ये प्रत्येक हिवाळी अधिवेशनावरती नागपूरला आम्ही मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. आणि जिथं जिथं आदिवासींवर अन्याय झालेला आहे अशा ठिकाणी आम्ही मोर्चे काढलेले आहेत किंवा शासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. मागील 20 वर्षापासून आम्ही वीरांगना महाराणी दुर्गावती आदिवासी महिला प्रगती मंडळ या मंडळाच्या वतीने दरवर्षी दिवाळीला ठाणे जिल्ह्यातील आदिवासी पाड्यांवरती फराळ वाटप, कपडा वाटप, मोफत आरोग्य शिबिर आणि त्याचप्रमाणे औषध वाटपाचं काम आमचं सुरू आहे. आणि एवढेच नव्हे तर जे आदिवासींमध्ये बोगस आदिवासी घुसलेले आहेत त्या बोगस आदिवासींचा नायनाट करण्यासाठी, त्यांना समूळ नष्ट करण्यासाठी मी मागील 20 ते 25 वर्षापासून माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागून विविध विभागांना माहिती मागून ते संबंधित जात पडताळणी समितीला पाठवलेलं आहे. आणि जेव्हा जात पडताळणी समितीकडून असे अवैध जात प्रमाणपत्र आमच्याकडे आलेले आहेत. त्या संबंधितावरती, त्या कर्मचाऱ्यावरती योग्य कारवाई होण्यासाठी संबंधित विभाग प्रमुखाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामुळे बरेच कर्मचारी जे आहेत ते स्वेच्छानिवृत्ती घेऊन घरी बसलेले आहेत किंवा कोणी डिसमिस झालेले आहेत आणि बरेच लोकांना आपल्या खऱ्या आदिवासींना न्याय मिळालेला आहे. आणि हे जे करत असताना जे काही आम्हाला वेगवेगळे जे अनुभव आलेले आहेत की जसे समाज प्रबोधन, तर समाज प्रबोधन केल्याशिवाय समाज विकास होणार नाही हे आम्ही जाणून आहोत आणि म्हणून समाज विकासाची पण आपण शृंखला हातात घेतलेली आहे. तसेच आदिवासींचे विविध प्रश्न असतील, A to Z प्रश्न असतील, ते सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि विविध संघटनांमध्ये काम करताना असा एक अनुभव आलेला आहे की जोपर्यंत आदिवासींना किंवा आदिवासी क्षेत्रातील इतर लोकांना आपण पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणार नाही, संधी उपलब्ध करून देणार नाही, तोपर्यंत समाज विकास होणार नाही. आणि हे करत असताना मी जेव्हा सेवानिवृत्त झालो आणि गावाकडे गेलो तेव्हा इतर ह्या क्षेत्रामध्ये, आमगाव क्षेत्रामध्ये, आमगाव विधानसभा क्षेत्रामध्ये फिरताना असा अनुभव आला की पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये या आमगाव विधानसभा क्षेत्राचा जो विकास आहे तो अजूनपर्यंत झालेला नाही आहे. आज सन 1962 ते 2024 या 62 वर्षाच्या कालखंडामध्ये ह्या क्षेत्रातून 13 आमदार निवडून आलेले आहेत, परंतु पाहिजे तसा विकास झालेला नाही. आणि म्हणून असा एक मी चंग बांधला, मला असे निश्चय केलेला आहे, कारण जे पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना जे जे ग्रँट मिळते, जो निधी मिळतो, क्षेत्र विकासाचा निधी मिळतो, तोच तेवढाच निधी आपल्या आमगाव क्षेत्रातील आमदारांना मिळतो, परंतु विकास का झाला नाही याचा मी तुलनात्मक अभ्यास केलेला आहे. आणि म्हणून एक विकास कामांचा संकल्प ह्या क्षेत्राचा, आमगाव विधानसभा क्षेत्राचा विकास करण्यासाठी मी एक विकास कामाचा संकल्प एक मनाशी आपण एक निश्चय केलेला आहे की काही काही केल्या, काही करून, कसेही करून ह्या क्षेत्राचा विकास करायला पाहिजे. कारण ह्या लोकांना एक पोषक वातावरण निर्माण करून दिल्याशिवाय, ह्या लोकांना एक संधी प्राप्त करून दिल्याशिवाय ह्या आदिवासी क्षेत्राचा विकास होणार नाही असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून मी ठरवलं आहे की मी विद्यार्थ्यांना तालुका लेवलवरती मोठे वसतिगृह, मार्गदर्शन केंद्र, चांगले वाचनालय सर्व सुविधायुक्त, चांगल्या रुग्णालयाची सोय, ज्या गावामध्ये रुग्णालय नसेल, छोटे पाडे असतात तिथं फिरत्या रुग्णालयाची सोय करायला पाहिजे. तालुक्याच्या ठिकाणी <clears throat> मोठे समाज भवनाची आपण सोय करून द्यायला पाहिजे, जिथं सामूहिक कार्यक्रम घेता येईल विद्यार्थ्यांना किंवा बेरोजगारांना, त्यांना नोकरीविषयी मार्गदर्शन, व्यवसायविषयक मार्गदर्शन हे त्यांना करून द्यायला पाहिजे. तसेच त्या क्षेत्रातील जे रस्ते आहेत, अजूनही भारताला स्वातंत्र्य मिळून एवढे वर्ष झाले, 76-77 वर्षे होत आहेत, तरी पण ह्या क्षेत्राचा अजून विकास झालेला नाही आहे. रोड जसे आहेत तसेच आहेत, खड्ड्यात रस्ते असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून खड्डेमुक्त रोड असं आपल्याला करून द्यायचा आहे. तसंच ह्या क्षेत्रातील जे बस थांबे आहेत, बऱ्याच ठिकाणी लोक पावसाळ्यामध्ये उभे असतात, परंतु तिथं साधा सेटसुद्धा नाही आहे, काही गावात बसची व्यवस्थासुद्धा नाही आहे. तर असे जे आहे ते बस थांबे आपण हे करायचे आहे. सर्व सुविधायुक्त, जिथे पिण्याची सोय राहणार किंवा जिथं लॅट्रिन किंवा शौचालयाची सोय राहील असे बस थांबे आपल्याला पाहिजेत. आणि प्रत्येक गावामध्ये शुद्ध पाण्याची सोय करायची आहे, जेणेकरून आपलं आरोग्य ठीक राहणार. आणि प्रत्येक तालुक्याला जेवढे काही दवाखाने आहेत तिथं सर्व सुविधायुक्त असे आपल्याला रुग्णालयाची निर्मिती करायची आहे, जेणेकरून लोकांचे आरोग्य किंवा त्यांना वेळेवरती औषधोपचार मिळेल. कारण शिक्षण, पैसा आणि आरोग्य ह्या तीन ज्या गोष्टी आहेत ह्या माणसाला जगण्यासाठी कारणीभूत आहेत आणि त्या पाहिजेत अशी माझी धारणा झालेली आहे. आणि म्हणून ह्या क्षेत्रामध्ये जे काही बेरोजगारी असेल किंवा आणखी काही बाकीचे शिक्षणाचा प्रश्न असेल ते सगळं सोडवण्यासाठी मी एक संघ बांधलेला आहे. तसंच ह्या क्षेत्रामध्ये सालेकसा तालुक्यामध्ये एक आपला कचारगड एक देवस्थान आहे, हे एक सर्व आदिवासींचे एक श्रद्धास्थान आहे. त्याला पण एक पर्यटनाचा आणि त्याला आपल्याला दर्जा द्यायचा आहे, जेणेकरून नागरिकांना किंवा जे भक्त लोक आहेत, जे भाविक लोक आहेत त्यांना व्यवस्थित तिथं म्हणजे निवासाची सोय, पाण्याची सोय किंवा जेवणाची सोय उपलब्ध होईल अशा प्रकारचे ते देवस्थान आपल्याला त्याची व्यवस्था करायची आहे. तसंच एक हाजरा फाल म्हणून आहे, धबधबा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लोकांना 150 ते 200 लोकांना काम मिळू शकेल अशा प्रकारची तिथं आपल्याला व्यवस्था करायची आहे. कारण बेरोजगारीचे जे प्रमाण आहे आपल्याला जर कमी करायचं असेल तर असं त्यांना पर्यायी व्यवस्था तयार करून द्यावं लागेल. तसंच काही रोजगार हमीचे कामे जी आहेत ते 12 महिने कसे चालू राहतील पावसाळा जर सोडला तर अशा प्रकारची आपल्याला व्यवस्था करायची आहे. किंवा हे महाराष्ट्र शासनाने जे एक GR काढलेला आहे शासन निर्णय, अधिसंख्य पदाचा GR म्हणतात त्याला, तर त्याच्यामध्ये बोगस आदिवासींना प्रोटेक्शन देऊन त्यांना पाठीशी घालून शासनाने खऱ्या आदिवासीवर अन्याय केलेला आहे. तर तो हा जो प्रश्न आहे सरकारशी आपण पत्रव्यवहार करून किंवा विधानसभेमध्ये प्रश्न विचारून हा जो शासन निर्णय आहे तो रद्द करून आपल्याला खऱ्या आदिवासींना त्या रिक्त स्थानी खऱ्या आदिवासींची आपण भरती करायला ते पाचारण करूया. आणि बरेच जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे असतील, शेतमजुरांचे असतील, वनमजुरांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. कारण ह्या लोकांना जोपर्यंत आपण संधी उपलब्ध करून देणार नाही, कारण विकास म्हणजे काय आहे तर विकास म्हणजे संधी उपलब्ध करून देणे. त्यांना स्वतःचा आर्थिक विकास असेल, शैक्षणिक विकास असेल किंवा अन्य कुठलाही विकास असेल तर तो जोपर्यंत त्यांना संधी उपलब्ध करून देणार नाही, एक पोषक वातावरण तयार करून देणार नाही, तोपर्यंत त्या क्षेत्रातील, ह्या आदिवासी क्षेत्रातील लोकांचा विकास होणार नाही. मग तो आदिवासी असेल किंवा गैर आदिवासी असेल. आणि म्हणून मी एक चंग बांधलेला की मी कुठल्याही परिस्थितीत ह्या A to Z ज्या आपल्याला सवलती जे काही आपल्या अखत्यारीमध्ये आहेत, जे आपल्या आवाक्याबाहेर नाही, अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो. कारण सर्व आमदारांना सारखंच ग्रँट मिळत असते, परंतु ह्या क्षेत्राचा विकास झालेला नाही. आणि म्हणून मला हे सगळं करून दाखवायचं आहे की आणि लोकांना विनंती करायची आहे की बाबांनो, ह्या पक्षांच्या आमिषाला बळी न पडता तुम्ही स्वतः विचार करा की आतापर्यंत तुम्ही 13 आमदारांना तर पक्षाच्या आमदारांना निवडून दिलेले आहे, परंतु एक अपक्ष आमदार ज्याला काही सामाजिक भान आहे, प्रशासनाचा अनुभव आहे, अशा प्रकारचा आणि चांगला शिकलेला जर उमेदवार, समाजसेवक जर स्वतःहून स्वइच्छेने तुमची मदत करायला जर येत असेल तर तुमचं पण कर्तव्य आहे की अशा माणसांना आपण मदत करायला पाहिजे. कारण आतापर्यंत काय झालं आहे की आम्ही पक्षाच्या दावणीला बांधत आहोत आणि पक्ष जे आहेत जनतेला मूर्ख बनवत आहेत. असं करा तसं करा, फक्त निवडणुकीपुरते येणार, हात जोडणार, मतं मागणार, नंतर 5 वर्ष चेहरा दाखवणार नाही, अशा प्रकारची गत आहे. म्हणून आम्ही त्या अशा फसवणुकीला बळी न पडता आपण स्वतः विचार करायला पाहिजे की चांगल्या माणसाची साथ द्यायला पाहिजे, जेणेकरून क्षेत्राचा विकास व्हायला पाहिजे. क्षेत्राचा विकास म्हणजे प्रत्येक घटकाचा विकास होईल, विद्यार्थ्यापासून तर कामगारांपासून तर शेतकऱ्यांपासून सर्वांचा विकास होईल असं मला वाटतंय. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की काही करा, परंतु ह्या विकास कार्यामध्ये आपण सहभागी व्हा. हा एक एकमेका सहाय्य करू ओघे धरू सुपंथ असं जे म्हणतात त्याच्याप्रमाणे या म्हणीप्रमाणे आपण सर्वांच्या सहकार्याने ह्या क्षेत्राचा विकास करूया अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि मला पुढील कार्यामध्ये आपण सहकार्य करा असे मी सर्वांना विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय सेवा.